उपस्थित होते. पंढरपूरला आषाढी एकादशीच्या निमित्तानं लाखो वारकरी दरवर्षी येतात. या सर्व वारकऱ्यांच्या आणि पंढरपूर शहराच्या स्वच्छतेसाठी सुरू झालेला निर्मल वारीचा उपक्रम ही विठुरायाचीच सेवा आहे, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. पंढरपूर इथे निर्मल दिंडी, चरणसेवा उपक्रम आणि आरोग्य वारीचा समारोप काल मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत झाला, त्यावेळी ते बोलत होते. संपूर्ण वारीच्या काळात निर्मल वारी आणि वारकऱ्यांची आरोग्य सेवा करणाऱ्या ग्रामविकास आणि आरोग्य मंत्रालयाच्या चमूचं त्यांनी कौतुक केलं. वारीच्या काळात पूर्वी पंढरपूर आणि आसपासच्या परिसरात घाणीचं साम्राज्य होत असे. मात्र जेव्हापासून निर्मल वारीचा उपक्रम सुरू झाला तेव्हापासून वारकऱ्यांची, विशेषतः महिला वारकऱ्यांची संख्या वाढली. पंढरपूरचे आरोग्याचे प्रश्न कमी झाले, असं ते म्हणाले. महिला आयोगानंही महिला वारकऱ्यांना वारीदरम्यान येणाऱ्या समस्या जाणून घेत त्या सोडवण्यासाठी उत्तम काम केलं आहे, असं ते पुढे म्हणाले. ग्रामविकास आणि सोलापूरचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी निर्मल वारी उपक्रमाला एका वेगळ्या उंचीवर नेलं, अशा शब्दात त्यांनी गोरे यांचं अभिनंदन केलं. या कार्यक्रमाला पालकमंत्र्यांसह महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपाली चाकणकर आणि इतर मान्यवर उपस्थित होते. त्याआधी मुख्यमंत्र्यांनी संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीचं दर्शन घेतलं.